Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
मायणी भागात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस. खटाव तालुक्यातील मायणी पूर्व भागातील पाचवड, विखळे व कलेढोण गावांच्या परिसरामध्ये शुक्रवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्याबरोबर गारपीट व पाऊस झाला. यामध्ये शेतकऱ्यांचे व आंबा बागायतदारांचे नुकसान झाले. या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला. मात्र बहुतांश भागात रात्रभर वीज पुरवठा खंडित झाला होता. मागील काही दिवसांपासून वातावरणात प्रचंड उष्णता निर्माण झाली होती. पारा चाळीसच्या घरात पोहोचला होता. त्यामुळे उन्हाळी पावसाकडे सर्वांचा डोळा लागला होता. मात्र पावसाचे चिन्ह दिसत नव्हते. पण सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यास सुरुवात झाली. या वाऱ्याबरोबरच सुमारे दहा मिनिटं अधिक काळ गारपीट झाली. त्याचबरोबर पावसाची सुरुवात झाली. सुमारे अर्धा तास गारांसह झालेल्या पावसामुळे सर्वत्र गारवा निर्माण झाला. या अवकाळी पावसामुळे बळीराजा व आंबा बागायतदारांना मोठा फटका बसला. वादळी वाऱ्यामुळे आंब्यांची पडझड झाली. शिवाय लहान मोठी अनेक झाडे जमीनदोस्त झाली. वीज पुरवठा करणारे अनेक खांब वाकले, तर काही ठिकाणी तारा तुटल्यानं परिसरातील वाड्यावर त्यांचा वीज पुरवठा रात्रभर खंडित झाला होता. तर गावातील वीज पुरवठा रात्रीच्या वेळी सुरळीत करण्यास वीज कर्मचाऱ्यांना यश आले. मात्र शनिवारी दिवसभर वाड्यावर त्यांवरील वीज पुरवठा सुरळीत करण्याचे काम चालू होते. त्यामुळे दिवसा अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होता. प्रतिनिधी शिल्पा कुंभार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.